श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत घरात मोरपंख ठेवण्याची योग्य दिशा कोणती. तर नेहमी आपण मोरपंख आणतो आणि त्यावेळी त्याची योग्य दिशा आपल्याला ठाऊक नसते आणि आपण ती कुठेही इतर इतर ठिकाणी जर ठेवून दिलं तर या यामधील जी सकारात्मक दृष्टी जी असते, सकारात्मक जी ऊर्जा असते ती कमी होत असते आणि यामुळे आपल्याला खूप घातक परिणामसुद्धा होऊ शकतात. जसं की एखाद्या गोष्टीकडून आपल्याला शुभ लाभ होऊ शकतो, तर त्याच गोष्टीपासून आपल्याला अशुभही घटना घडायला चालू होतात. तर त्या गोष्टीची आपल्याला योग्य दिशा, योग्य मार्ग ही आपल्याला माहिती असायला हवे आणि योग्य पद्धतीने हाताळता यायला हवा. तर सर्वात महत्त्वाचं, मोर हा आपल्याला माहिती आहे. मोराचे पंख आणि मोर हे अतिशय प्रिय असे श्रीकृष्णाला होते. तर त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये सुद्धा मोरपंख ठेवण्याची ही योग्य दिशा असते आणि ती योग्य दिशा ही आपल्याला ठाऊक असायला हवी. जसं की मी व्हिडिओमध्ये तुम्हाला आधीही सांगितलं आहे, जर आपण वेगळ्या ठिकाणी किंवा सजावट म्हणून जर मोरपंखाचा वापर करत असो आणि त्यापासून तुम्हाला वाटत असेल की आपल्याला त्यापासून सकारात्मक ऊर्जा मिळेल, तर ते शक्य होत नाही. कारण की एखादी गोष्ट तुम्ही देव धर्म जे आहे ते सजावट म्हणून वापरता की ते त्यातून आपली काहीतरी ऊर्जा निर्माण होत असते देवपूजा केल्यानंतर किंवा नामस्मरण केल्यानंतर एखाद्याला दिखावा म्हणून करायचं म्हणून आपण करत असतो का? तर नाही. तर त्यातून आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळावी, त्यातून आपल्याला मनातील परिवर्तन घडलं पाहिजे, ह्यासाठी आपण करत असतो. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार मोराचे पंख ही योग्य दिशेला ठेवल्यास आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळत असते. तर त्या आणि यापासून आपण अयोग्य दिशेला ठेवलं, त्यापासून जर नकारात्मक ऊर्जा जर आपल्यावर प्रभावी होत असेल तर घरामध्ये आपल्या कटकटी, वादविवाद आणि आर्थिक चणचण भासायला लागते. तर याचबरोबर आता आपण बघूया मोरपंख ठेवण्याची योग्य दिशा. तर दक्षिण उत्तर ही दिशा अतिशय चुकीची आहे. तर मोरपंख हे ठेवताना आपण ईशान्य दक्षिण असंही ठेवायचं नाही. तर ठेवलं तर आपण फक्त पूर्व दिशेला ठेवायचे आहे मोरपंख. त्याचबरोबर शो पीस म्हणून अजिबात ठेवायचं नाही, यामुळे त्यातील नकारात्मक ऊर्जा प्रारंभ व्हायला सुरुवात होते, सकारात्मक ऊर्जा कमी व्हायला सुरुवात होते. तर मोराच्या पंखामधील आपल्याला सकारात्मक ऊर्जा ही टिकवून ठेवायची असेल कायमस्वरूपी, तर आपल्याला ह्याची योग्य दिशा ही माहिती असायला हवी. तर ती दिशा म्हणजे पूर्व. त्याचबरोबर आणखीन तुम्ही तुमचं देवघर हे नेहमी पूर्व दिशेला असतंच, तर देवघराच्या जवळही तुम्ही ठेवलात मोरपंख तरीही चालतं. त्याचबरोबर आपण मोरपंख जिथे ठेवतो त्या ठिकाणी खेळणे, इतर वस्तू, अडगळ अजिबात असायला म्हणजे अजिबात तिथे ठेवायची नाही, असायला नाही पाहिजे त्या ठिकाणी. त्या ठिकाणी तुम्ही मोराचे पंख जे आहे एखाद्या गुलदस्त्यात एखा किंवा ते अखंड आहे ना त्याच पद्धतीने जर तुम्ही ठेवलात तरीही चालतं किंवा एखाद्या ग्लासमध्ये काचेच्या ठेवला ठेवू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही मोरपंखाचा जो शो ऑफ करताना तो अजिबात करायचा नाही. जर तुम्ही शो ऑफ करत असाल तर सजावटीचं एक त्याला वस्तू म्हणून जर तुम्ही ठेवत असाल ना तर त्याच्यामुळे तुमच्या घरावर अतिशय वाईट परिणाम व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर तुम्ही ज्या घरामध्ये तुम्ही झोपता म्हणजे बेडरूम जे असतं त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही मोरपंख हे ठेवायचं नाही आहे. यामुळे सुद्धा आपल्याला ह्यामधील जी सकारात्मक ऊर्जा असते ती नष्ट होऊन नकारात्मक ऊर्जा ह्यातून प्रवृत्त व्हायला सुरुवात होते. शक्यतो आपण जे पवित्र ठिकाण आहे, पवित्र ठिकाण म्हणजे आपलं घरातील देवघर, या ठिकाणी आपण हे ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपण दक्षिण आणि पश्चिम या दिशेला सुद्धा आपण मोरपंख ठेवू शकतो. त्याचबरोबर आपण जे मोरपंख आणतो ते एखाद्या मोराला, एखाद्या पक्षाला आपण त्रास न देता, जसं की एक त्याला बरेच जण शिकार करून त्याचं मोरपंख आपण घेण्याचा प्रयत्न करतो, तर तसं न करता मोरपंख फक्त मोर ज्यावेळी एका जागेवरून दुसऱ्या जागेकडे जातात, त्याचबरोबर पिसारा फुलवतात, त्यावेळी त्यांचे मोरपंख गळतात, ते वालेच मोरपंख तुम्ही वापरू शकता. तेच मोरपंख तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणू शकतात. एखाद्याला त्रास देऊन तुम्ही स्वतःच्या घरात भरभराट व्हावी म्हणून जर उपाय करत असाल तर त्याचे परिणाम हे जास्त उलट होतात. त्यामुळे त्यामुळे आपण मोरपंख हे जे आहे ना ते योग्य रीतीने असलेलं वापरावं. जसं की मोर ज्यावेळी पिसारा फुलवतात त्यावेळी मोरपंख गळतात, ते तुम्ही उचलू शकता. आणि अशा प्रकारे मोर मोरपंख आपल्याला सापडणे हे खूप खूप शुभ मानलं जातं. यामुळे आपल्याला आपल्या नशिबात खूप चांगल्या गोष्टी घडायला लागतात जर तुम्हाला मोरपंख अचानक असं सापडत असेल तर. त्याचबरोबर आपण मोरपंख जे आहे जे आपल्याला मिळालेलं आहे ते इतर कुणाला देऊ नये, ते वाटू नये. यामुळे आपल्यावर खूप आर्थिक अडचणी येतात. म्हणजे आपल्याकडून दुसऱ्याला आपण सकारात्मक ऊर्जा देतो आणि आपल्याकडे मात्र निगेटिव्ह ऊर्जा यायला चालू होते. यामुळे आपले जे आहे मोरपंख ते आपण दुसऱ्याला देणे किंवा दान करणे ते टाळावे. यामुळे आपल्यावर खूप आर्थिक अडचणी येऊ शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे मोरपंख ह्याचं मी तुम्हाला सांगितलं आहे अजिबात सजावटीसाठी वापर करायचा नाही, ते जे त्याचं पावित्र्य आपण कायम ठेवायला पाहिजे. याचबरोबर मोरपंख हे घेताना असे अर्धवट असायला नाही पाहिजे. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल काही जणांकडे फक्त एवढासुद्धा बा एवढासाच भाग असतो, तर असं न ठेवता मोरपंख हे पूर्णपणे अखंड असायला हवं.
मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे, बघू शकता. मोरपंखाचा जो डोळा आहे, जो पूर्ण भाग आहे, ज्यामध्ये राधा हे नाव बसलेलं असतं आणि त्याचबरोबर जो खालचा त्याचा बुडखा जो आहे, म्हणजे जिथून जे मोरपंखाला सुरुवात व्हायला तयार हो म्हणजे सुरुवात होते तो भाग, म्हणजे जो पांढरा भाग आहे ना, तो सुद्धा अत्यंत गरजेचा आहे. जर तुम्ही तुमच्यासाठी सकारात्मक ऊर्जा, घरातील कटकटी, वादविवाद हे जर टाळण्यासाठी उपाय करत असाल तर ह्या पद्धतीचे अखंड मोरपंख घरामध्ये पूर्व दिशेला ठेवावे. त्याचबरोबर मी सांगितलं आहे, बेडरूममध्ये, शयनकक्षेमध्ये अजिबात ठेवायचं नाही. यामुळे पतीपत्नींमध्ये वाद विवाद घडायला सुरुवात होते. त्याचबरोबर आर्थिक अडचणीसुद्धा घरावर खूप खूप येतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ जरूर कमेंट करून कळवा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. पुन्हा भेटू छान असा महत्त्वपूर्ण वास्तू टिप्स किंवा किचन टिप्स या रिलेटेड व्हिडिओ घेऊन. तर धन्यवाद. जाता जाता व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.